नवरंग दांडिया रास 2024 नवी वडवलीमध्ये आज आपण आलेलो आहोत. शाहूराजा मित्र मंडळ या ठिकाणी नवरंग दांडिया रास शाहूराजा मित्र मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि गरब्याचं सुंदर असं प्रदर्शन तुम्ही बघू शकता, किती सुंदर अशा पद्धतीचा गरबा या ठिकाणी सुरू आहे. तर आज आपल्यासोबत आहे तुकाराम बारकू म्हात्रे सर, त्यांना आज आपण प्रत्यक्षरित्या विचारूया की कशा पद्धतीने आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नमस्कार सर, काय बोलायचं सर?
नमस्कार. आजचा सहावा दिवस आहे. आमच्या इथे ते या परिसराचं जे नाव आहे ते नवीन वडवली बाळीव डॅम रोड म्हात्रे ग्राउंडवर आज सहावा दिवस आहे. तुम्ही बघताय अतिशय उत्साहाने लोक या ठिकाणी रोज येऊन गरबा खेळतायत, दांडिया खेळतायत अगदी भक्तिभावाने. गेल्या 35 वर्षापासून आमच्या देवीचं गावात देव मंदिर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी सुद्धा आता कार्यक्रम चालू आहे. तिकडे भजनाचा कार्यक्रम आहे. दिवसेंदिवस आमच्याकडे पब्लिक वाढायला लागल्यामुळे आता आम्ही 40,000 फुटाच्या ग्राउंडमध्ये, मला वाटतं मागच्या वर्षी पोलिसांनी आम्हाला अवॉर्ड दिला होता शिस्तबद्ध गरबा. म्हणजे शिस्त काय असते ही तुम्ही प्रत्येक गरब्यात जर गेलात आणि आमच्या इथं जर तुम्ही पाहिलात तर तुम्ही बदलापूरकरांना दाखवू शकता की शिस्तीचं पालन, स्वयंसेवक आणि अतिशय सिक्युरिटी पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरापासून लाईव्ह अतिशय अशा पद्धतीने आम्ही इकडे लोकांची सोय केलेली आहे. लोकांना वाटेल त्या प्रत्येक गोष्टीची शौचालय असेल, पाण्याची सोय असेल, सगळ्या सोयी केलेल्या आहेत. 11 तारखेला आम्ही भव्य मोठा असं फॅन्सी ड्रेस आयोजन केलेलं आहे. तरी सर्व बदलापूरकरांना आवाहन करीन की 11 तारखेला नक्कीच एकदा आमचा फॅन्सी ड्रेस बघायला तुम्ही या ठिकाणी या. तुम्ही नक्की आमचा फॅन्सी ड्रेस वर्षभर विसरणार नाही.
जे गायन वगैरे करत आहेत ते त्याच्याबद्दल
आमच्या इथे जी गायन टीम आहे ही सगळं कलर टीव्ही मराठीची पूर्ण टीम गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी गायन करतायत. सगळे स्टँडर्ड गायक आहेत. तुम्ही बघू शकता की अतिशय सुरेख पद्धतीने गायन त्यांचं सुरू आहे आणि याचं पूर्ण लाईव्ह चालू आहे.
तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. चला आता आपण आता मध्ये जाऊया आणि प्रत्यक्ष किती आनंद आहे सगळ्या नागरिकांच्या चेहऱ्यावरती तो बघूया. धन्यवाद सर.
हॅलो.
तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. महिलांसोबतच सगळ्याच नागरिकांमध्ये खूप जास्त या ठिकाणी जल्लोष आहे आणि स्टेजवरती जे गायन चालू आहे, गीत गात आहे, ते खूपच भारी आहे या ठिकाणी. लक्ष असू द्या. तर या ठिकाणी आज लाल रंग आहे आणि लाल रंगामध्ये आपल्याला सगळ्या ज्या महिला आहेत त्या दिसत आहेत. इथे आपण प्रत्यक्ष बघूया आपण आता.
शाहूराजा मित्र मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि पद्धतीने आपण तुम्हाला आपल्या बदलापूरच्या माध्यमातून या ठिकाणी दर्शन.
तर आपण बघता तर या ठिकाणी आपण आता मध्ये जाऊया. तर यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूप सुंदर आहे. आपले बदलापूर खूप मोठी गरबा आहे. आता त्या साईडला आपण जाऊया. या ठिकाणी गरबा खेळले जातात. या ठिकाणी गरबा खेळले जातात. भरपूर अशी जागा आहे आणि नागरिकांसाठी बसायला वगैरे सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आपण बघितलं ना तालुक्यामध्ये, आता आपण आलेलो आहोत वडवलीमध्ये, नवी वडवलीमध्ये आपण आहोत. आजचा रंग आहे लाल आणि लाल रंगामध्ये या ठिकाणी करत आहेत.